नमस्कार, Nexus Revolution यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत. आज आपण ज्या शेतकरी बांधवांच्या प्लॉटवरती आलोत त्यांचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, तुमचं नाव?
शिवराम ज्ञानदेव खराडे, कामती बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अ, मोठी कामती.
हा, मोठे कामती.
मोठी कामती, तालुका अ, मोहोळ, जिल्हा जिल्हा सोलापूर.
हं. मोहोळ, हां, सोलापूर.
आजची तारीख किती आहे सर?
चोवीस चार दोन हजार पंचवीस.
चोवीस चार दोन हजार पंचवीस या रोजी आपण सरांच्या टोमॅटो या पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत.
पंचवीस.
सरांचा टोमॅटो पीक आहे. किती दिवस झालं सर लागण करून या प्लॉटला?
तीन चार दिवस.
तीन चार दिवस झालं. किती एकर आहे सर प्लॉट हा?
पावणे एकर आहे.
पावणे एकर आहे. पावणे एकर प्लॉट आहे. तर अशा कंडिशनला आहे सध्या. रोपाची जर हाईट बघायला गेलं तर एक पाच बोट बसते हाईटला आणि चार पाच पानावरती आहे. तर या टोमॅटो पिकासाठी आपण आपल्या Nexus Revolution जैविक कंपनीचे काही प्रॉडक्ट सरांना यूज करण्यासाठी काही खालून आणि वरून फवारणीसाठी देत आहोत. तर तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ट्रीटमेंट करा साहेब. केल्याच्या नंतर आपण राईट वीस दिवसांनी ह्या प्लॉटवरती येऊ. जो काही तुम्हाला या टोमॅटो पिकामध्ये जो काही बदल ग्रोथ वाटेल त्यावेळेस तुम्ही सांगायचं आहे तुमच्या शब्दामध्ये.
ओके.
जर आला तर आला म्हणून सांगायचं, नाही आला तर नाही म्हणून सांगायचं सर.
Okay okay okay, धन्यवाद.
okay, धन्यवाद साहेब. नमस्कार, Nexus Revolution यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या शेतकरी बांधवांचं स्वागत. मी संजय सलवदे. तर आज आपण ज्या शेतकरी बांधवांच्या प्लॉटवरती आलो त्यांचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, तुमचं नाव?
शिवराम ज्ञानदेव खराडे.
शिवराम नान न्याम नामदेव खराडे.
ज्ञानदेव खराडे.
खराडे. काका, तुमचं नाव?
ज्ञानदेव सोपान खराडे.
खराडे. अच्छा. हां भैया, तुझं नाव?
पवन शिवराम खराडे.
खराडे. हां, हे गाव कोणतं आहे?
कामती बुद्रुक,
कामती बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा जिल्हा सोलापूर.
मोहोळ, सोलापूर.
तर आज आपण कामती या ठिकाणी अ, सरांच्या प्लॉटवरती आलोत. सर, हा कशाचा प्लॉट आहे?
टोमॅटो.
टोमॅटो. किती एकर आहे?
पावणे एकर आहे.
पावणे एकर टोमॅटोचा प्लॉट आहे. आपण आपल्या Nexus Revolution जैविक कंपनीचे काही प्रोडक्ट सरांना यूज करण्यासाठी दिले होते, काही खालून प्रोडक्ट दिले होते व काही प्रोडक्ट वरून स्प्रेसाठी दिले होते. अ, मला वाटतं पाठीमागं चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आपण तुम्हाला प्रोडक्ट दिले होते.
हां हां.
त्यावेळेस तुमची लागण चालू होती, बरोबर? लागण करून एक चार पाच दिवस प्लॉटला झालेले होते, बरोबर?
हां हां हां.
तर अ, दिल्याच्या नंतर ना तुम्ही ते किती स्प्रे केले आणि किती ड्रिचिंग केलेले आहेत त्याला?
ड्रेसिंग तीन केलेले, वरून स्प्रे दोन तीन केले ते.
दोन तीन केलेत.
हां.
अच्छा, बरं बरं. तर अ, याच्यामध्ये आपण तुम्ही प्लॉट बघू शकता या पद्धतीमध्ये. किती एकर आहे प्लॉट हा?
पावणे एकर.
पावणे एकर प्लॉट आहे. ओके. अ, त्यावेळेस किती हाईट होती याची टोमॅटोची?
सहा इंच.
सहा इंच. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेलं आहे, बरोबर? तर अ, आता तुम्ही हा या टोमॅटो पिका पिकाची परिस्थिती बघू शकता. या पद्धतीमध्ये सध्या टोमॅटो आहे. काका, दाखवा त्या टोमॅटोची हाईट किती झाली.
भरपूर झाले जाहीर आता.
कमरेला दाखवा तुमच्या.
आणि इथं लागते.
हम्म.
हां, म्हणजे क- अं, कमरेच्या गुडघ्याच्या वरतीच हाईट आलेली आहे.
हम्म.
आले.
हम्म. अडीच दोन अडीच फूट आहे.
दोन अडीच फूट. आणि याची फुटवे?
फुटवे भरपूर आहेत. फुटवे भरपूर, फुटव्याच काय नाही.
ओके.
फुटवा भरपूर आहे.
हम्म.
हे समजा फुटवा जा आता.
हम्म.
बरोबर.
ओके, आता कळी लागायला लागलेली आहे याला, बरोबर?
हां, ते लागले.
कळी लागायला चालू झालेली आहे. अं, किती दिवस झाले या प्लॉटला आपण प्रोडक्ट देऊन सर?
एक महिना सात दिवस म्हणला ना तुम्ही आता.
हम्म.
एक महिना सहा दिवस झालेले आहे, बरोबर?
हां.
बरं, हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर ना तुम्हाला काय काय बदल, अं, फरक वाटला?
नाही,
काय कळी सेटिंग माल चांगला आहे आहे परत फुटवा चांगला आहे.
हां,
हां.
रेट शब्द चांगला आहे तो.
रिझल्ट चांगला आहे.
सगळं चांगलं आहे.
बरं बरं, तुम्हाला काय अपेक्षित होतं की या Nexus Revolution जैविक कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यावर काय काय तुमच्या टोमॅटो पिकामध्ये बदल झाला पाहिजे होता असं तुम्हाला वाटत होतं?
हो. हां, बदल झाला की पण.
हां,
बरेच झाला, फुटवे चांगले ते, म्हणजे सेटिंग माल चांगला आहे, कळी चांगली आहे.
अच्छा, बरं बरं बरं. अं, येथील जे काही तुमच्या पंचक्रोशीतले शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगणार? Nexus Revolution जैविक कंपनीचे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
चांगला औषध चांगलं आहे, चांगलं वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे, चांगला आहे.
वापरायला पाहिजे.
हां, अच्छा, बरं.
केमिकलपेक्षा ऑर्गॅनिक चांगला आहे. हम्म.
अं, म्हणजे तुम्ही एकंदरीत हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
चांगलं.
आजची तारीख किती आहे सांगता येईल तुम्हाला?
तीन सहा दोन हजार पंचवीस.
तीन सहा दोन हजार पंचवीस. ओके, ठीक आहे. तुम्ही अं, मुलाखत दिलात, तुमचा बहुमूल्य बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.